Wardha अल्लीपूर शिवारात अंदाजे 3000 शेतकरी एका महिन्यापासून ई पीक नोंदणी मोबाईलवर करण्यास त्रस्त आहे. वारंवार प्रयत्न करूनही शेतकरी मोबाईलद्वारे पीक नोंदणी करू शकत नाहीत. अंतिम तारीख 20 सप्टेंबर असूनही सुमारे 170 शेतकऱ्यांची नोंदणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. जर ई पीक नोंदणी झाली नाही तर सातबारा कोराच राहतो आणि शेतकऱ्यांना माल विक्रीसाठी अडचणी येतात. स्थानिक प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
माझ्याकडे अल्लीपूर हलक्यामध्ये 10 एकर शेत असून त्या 10 एकर शेतामध्ये मी आतापर्यंत 25दा जाऊन पिकाची नोंदणी करण्याचा प्रयत्न मोबाईल घेऊन केला, परंतु एकदाही नोंद झालेली नाही. आणि पहिल्यांदा ही 14 तारीख होती, आता शासनाने 20 तारीख वाढवून दिली, आजची 19 तारीख आहे. आजसुद्धा सकाळी गेलो आणि नोंदणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु नोंद झालेली नाही. तलाट्याकडे 4दा गेलो, त्यांनी सांगितलं का हे काम आमच्याकडे नाही, सॅटेलाईटचं काम आहे. काही लोकांनी SDO महोदयांकडे तक्रार केली, पण ते तिथे काही झालेलं नाही. आणि आजची शेवटची तारीख आहे. CCIला कापूस लावायचा जर काम आलं तर त्याची नोंद पाहिजे, नोंद नसली तर कापूस लागत नाही. आणि समोर पिकाची जी नोंद आहे ती कोरी राहील. आम्ही जर मार्केटमध्ये गेलो, मार्केटमध्ये पीक लावतो, नोंद पिकाची नोंद झालं पाहिजे. आम्ही त्रस्त झालो. अल्लीपूर हलक्यामध्ये 2200 शेतकरी असून फक्त 500 शेतकऱ्याची नोंद झालेली आहे आणि बाकी 1700 शेतकरी जे आहेत याच्यापासून वंचित आहे. शासनाने याच्याकडे ताबडतोब लक्ष द्यावं. आमदार म्हणा, SDO साहेब म्हणा, यांच्याकडे सुद्धा तक्रार केली तर ते एकच सांगतात का हा प्रॉब्लेम सॅटेलाईटला आहे, आमच्याकडे आम्ही काही करू शकत नाही. आता शेतकऱ्यांनी जावं तर जावं कुठे, हा मोठा गंभीर प्रश्न आहे.
आता कोणती मागणी आहे तुमची? मागणी कोणती आता?
आता आमची हे आहे तर ताबडतोब तलाठ्याला आदेश द्यावा आणि पिकाची नोंद करण्यात यावी.
maharashtra TV24 करिता सतीश काळे, Wardha.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.